Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत साबुदाण्याची उसळ. त्याच्यासाठी मी हा अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा किती छान भिजलेला आहे. हा साबुदाणा मी रात्री भिजू घातला होता. चला आता आपण ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. मी उसळ करण्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे, पाव किलो शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ. ही मिरची मी उसळीमध्ये चिरून टाकण्यासाठी घेतलेली आहे आणि ही मिरची मी तळून घेणार आहे उसळीसोबत तोंडी लावण्यासाठी. चला आता आपण बटाटा चिरून घेऊ. मी बटाटा चिरून घेतलेला आहे आणि पाण्यात ठेवलेला आहे. स्वच्छ दोन पाण्याने मी हे धुवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण उसळ करून घेऊ. मी हिरवी मिरची पण बारीक चिरून घेतलेली आहे. मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण ते तीन चमचे तेल टाकून घेऊ. आता आपण ह्या तोंडी लावण्यासाठी मिरच्या तळून घेऊ. ह्या मिरच्या मी गरम तेलात टाकत आहे आणि ह्या मिरच्या उडून येत म्हणून मी त्याच्यावर हे झाकण झाकत आहे. झाकण नाही झाकलं तर मिरची उडून पोळू शकते, त्याच्यामुळे मी हे झाकण झाकलं आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता मिरची कशी फुटत आहे ती. आपली मिरची तळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला काढून घेऊ. ह्या मिरच्या मी एका प्लेटमध्ये टाकून घेते आणि याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेते, मग ही मिरची खायला खूप भारी लागते. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊ. मी बटाट्याचं पाणी निचरून घेतलेलं आहे. आता हे बटाटे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि ह्याला हलवून घेऊ. बटाटे तळते वेळेस आपण ह्याच्यामध्ये उगाच चिमटभर मीठ टाकू, मग हे बटाटे लवकर तळले जातात आणि नरम पण होतात.
बटाटे थोडे नरम झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये ही बा बटाटे नरम झालेले आहेत, त्याच्यामध्ये आता मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला व्यवस्थित तळू देऊ. आपले बटाटे आणि मिरची तळलेली आहे. आता आपण याच्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊ. साबुदाणा टाकते वेळी हा असा मोकळा करून घ्यायचा आहे आणि मी सगळा साबुदाणा करणार नाही आहे, मी अर्धा साबुदाणा करणार आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ. साबुदाणा व्यवस्थित हलवून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित हलवून घेऊ. आता या साबुदाण्यावर मी एक चमचा साजूक तूप टाकणार आहे. साजूक तुपामुळे उसळीला चव खूप भन्नाट येते. आता आपण याला व्यवस्थित परत एकदा हलवून घेऊ. दोन मिनिट ह्याला मस्त हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते तूप पूर्ण उसळीला लागलं गेलं पाहिजे. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नका टाकू. साखर टाकल्यामुळे साबुदाणा खाल्ला तरी ॲसिडिटी होत नाही, पित्त होत नाही, त्यामुळे मी थोडीशी साखर टाकत आहे.
आता आपली उसळ झालेली आहे. आता आपण उसळीसोबत खायला आमटी करू. आता आपण उसळीसोबत खायला आमटी करणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेऊ. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते. ह्या दहा बारा हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेते. ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी पण टाकणार आहे. आपलं मिश्रण मिक्सरला बारीक करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण आमटीला फोडणी देऊन घेऊ. आमटी करण्यासाठी मी पातेलं गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी हे एक चमचा तेल टाकून घेणार आहे आणि हे जे आपण मिश्रण बारीक केलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे. ह्याला व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि आता ह्याला आपण एक उकळी येऊ देऊ. आपल्या आमटीला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आपली आमटी बनवून तयार आहे. चला आता आपण हिला एका वाटीमध्ये काढून घेऊ. आपली उसळ आणि आमटी बनवून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.